श्रोते हो, नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. ह्यावर्षी लक्ष्मीपूजनाचे मुहूर्त आपण पाहणार आहोत. सर्वात पहिले वसुबारस म्हणजे 17 ऑक्टोंबर 2025 वार शुक्रवार या दिवशी वसुबारस आहे. त्यानंतर 18 ऑक्टोंबर 2025ला शनिवारी धनत्रयोदशी आहे आणि त्यानंतर 20 तारीख सोमवारी 20 ऑक्टोंबरला नरक चतुर्दशी आहे आणि त्यावेळी अभ्यंगस्नानसुद्धा आहे. तर लक्ष्मीपूजनाचे मुहूर्त हे बऱ्याच जणांना वाटतं की 20 तारखेला करायचे, परंतु लक्ष्मीपूजनाचे मुहूर्त लक्ष्मीपूजन आपल्याला 21 तारखेला करायचे आहे. म्हणजे 21 ऑक्टोंबर 2025 मंगळवार रोजी आपल्याला लक्ष्मीपूजन दिवाळी साजरी करायची आहे. याचा खुलासा पंचांगामध्ये स्पष्ट दिलेला आहे. आपल्याला वाटत असेल की 20 तारखेला संध्याकाळी अमावस्या लागते, आपण संध्याकाळी पूजा करावं, पण पंचांगामध्ये दिलेला खुलासा आपण वाचून घेऊ. हे पहा, दाते पंचांगामध्ये दिलेला खुलासा आपण बघू. लक्ष्मीपूजन म्हणजे दीपावली 21 ऑक्टोंबर 2025 रोजी मंगळवारी यावर्षी शके 1947मध्ये 20 ऑक्टोंबर 2025 रोजी सोमवारी चतुर्दशी समाप्ती 15 वाजून 45 मिनटं म्हणजे 3 वाजून 45 मिनटं असून त्यानंतर अमावस्या सुरू होत आहे. आणि दुसरे दिवशी 21 ऑक्टोंबर रोजी मंगळवारी सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटापर्यंत अमावस्या समाप्ती आहे. 20 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या असून दुसरे दिवशी 21 ऑक्टोंबर रोजी सायंकाळी अमावस्या असलेल्या दिवशी धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय इत्यादी ग्रंथामधील वचनांचा विचार करून 21 ऑक्टोंबर रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन दिलेले आहे. पूर्वत्रैव व्याप्तिरीतिपक्षे परत्र यामत्रयाधिकव्या पिदर्शापेक्षया प्रतिपदवृद्धिसत्वे लक्ष्मीपूजनादिकमपि परत्रैव्यक्तुम धर्मसिंधूमध्ये दिलेला आहे. याचा अर्थ असा होतो की पूर्व दिवशी प्रदोष व्याप्ती असून दुसऱ्या दिवशी 3 प्रहरांपेक्षा अधिक अमावस्या व्याप्ती असेल आणि अमावस्यापेक्षा प्रतिपदा अधिक म्हणजे वृद्धी असल्यास लक्ष्मीपूजन दुसरे दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी करावे. वरील वचन नियम पाहता 21 ऑक्टोंबर रोजी अमावस्या 3 वाजून 55 पर्यंत असून 3 प्रहरांपेक्षा अधिक आहे.
आणि प्रतिपदा समाप्ती 20/11 असल्याने प्रतिपदा अधिक वृद्धी आहे. म्हणून धर्मसिंधूमधील वरील वचनानुसार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी दिलेले लक्ष्मीपूजन शास्त्रसंमत आहेत. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा यांचे युग्म असल्याने युग्मास महत्त्व देऊन प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असे वचन असल्याने 21 ऑक्टोबर रोजी नेहमीप्रमाणे सायंकाळी व प्रदोष काळात सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिटे या कालावधीत लक्ष्मीपूजन करावे. त्यानंतर दीपावलीचा पाडवा 22 तारखेला असून बलिप्रतिपदा वही पूजन आपल्याला 22 तारखेला म्हणजे बुधवारी करायचं आहे. याचा मुहूर्त दिवसभर आहे. दिवसातून कुठल्याही वेळी आपण ही पूजा करू शकतो. त्यानंतर यमद्वितीया गुरुवारी आहे, म्हणजे भाऊबीज हे आपल्याला 23 तारखेला करायची आहे. भाऊबीजसुद्धा आपल्याला काय करायची आहे, 23 ऑक्टोबर गुरुवारी करायची आहे. याचाही मुहूर्त आपल्याला दिवसभर आपण भाऊबीज केव्हाही साजरी करू शकतो. अशा प्रकारे आपण हे सर्व मुहूर्त बघितले. श्रोते हो, लक्ष्मीपूजनाचं व्हिडिओ, लक्ष्मीपूजनाची पूजा आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आपण करणार आहोत. तरी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लक्ष्मीपूजनाची पूजा घरी करता येईल. धन्यवाद.